प्रेस काउन्सिल ऑफ इंडियामध्ये सदस्य म्हणून खासदार नरेश मस्के यांची नियुक्ती शिवसेना खासदार नरेश मस्के यांची लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्या वतीने प्रेस काउन्सिल ऑफ इंडियामध्ये सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे खासदार नरेश मस्के यांच्या नियुक्तीने ठाण्याच्या शिरपेशात आणखीन एक मानाचा तुरा रोवला गेला आहे प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या तीन सदस्यांच्या नावांची घोषणा मंगळवारी रात्री उशिरा लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केली खासदार नरेश मस्के यांच्यासह कालीचरण मुंडा संबित पात्रा यांचीही नियुक्ती करण्यात आली आहे प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया ही संस्था देशातील नैतिक मूल्यांचे संरक्षण करणारी प्रसार माध्यमांवर देखरेख ठेवणारी आणि पत्रकारांना योग्य मार्गदर्शन करणारी एक महत्वाची संविधानिक संस्था म्हणून कार्यरत आहे नरेश मस्के यांच्यासारखा अभ्यासू नेतृत्वाची आणि वक्तृत्वाची या परिषदेवर नियुक्ती झाल्याने लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाला निश्चितच नवे बळ मिळेल असा विश्वास शिवसेना गटनेते खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला खासदार नरेश म्हस्के यांना नुकताच रत्न पुरस्कार जाहीर आहे खासदार नरेश मस्के हे महत्त्वपूर्ण केंद्रीय गृहनिर्माण व नागरी व्यवहार समितीच्या स्थायी समितीचे सदस्य तसेच वफ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस छाननीसाठी नेमण्यात आलेल्या संयुक्त संसदीय समिती सदस्य रेल्वे सल्लागार समिती सदस्य हिंदी भाषा सल्लागार समिती पोस्ट आणि दूरसंचार मंत्रालय सल्लागार समिती सदस्य म्हणून कामकाज पाहत आहेत आपल्या खासदार तिच्या पहिल्या स्टर्ममध्ये अवघ्या काही महिन्यातच संसदेतील महत्त्वपूर्ण पदे भूषवित असल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचा भरभक्कम पाठिंबा शिवसेना गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेले मार्गदर्शन दिलेल्या प्राधान्य यामुळे मला संसदेत काम करण्याची ऊर्जा मिळत आहे या दोन्ही नेत्यांसह हो। मला मोठ्या मताधिकाने संसदेत पाठवणारा मतदारराजा महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते महिला आघाडी शिवसैनिकांचे हे यश असल्याची प्रतिक्रिया नरेश मस्के यांनी दिली आहे